टी ट्वेंटी किंवा वन डे सामन्यामध्ये खेळपट्टीकडे जेवढं लक्ष नसतं तेवढं लक्ष टेस्ट मॅचच्या वेळेला खेळपट्टीकडे असतं. पहिल्या मॅचमध्ये या विकेटनीच आपल्याला गुगली टाकला, कारण इतकं विकेट पहिले दोन दिवस फलंदाजीला पोषक होतं की नाणेफेक जिंकणाऱ्या संघाला त्याचा मोठा फायदा मिळाला, जो इंग्लंड संघाने घेतला आणि बाजी भारतावरती पलटवली. भारतीय संघाला दोन्ही डावामध्ये त्या मानाने थोड्याशा खराब झालेल्या विकेटवरती बॅटिंग करायला लागली आणि त्याचा काय परिणाम झाला हे आपण सगळ्यांनी बघितलं, कारण दोनशेपेक्षा जास्त धावांचा पराभव हा भारतीय संघाला पचवावा लागलेला आहे. परंतु दुसऱ्या टेस्ट मॅच करता विकेट असं समजलं आहे, अजिंक्य रहाणेच्या म्हणण्याप्रमाणे कदाचित पहिल्या दिवसापासून विकेटवरती फिरकीला साथ मिळेल. ह्याचा विचार करता विकेटवरती सिंपल गोष्ट आहे, तुम्ही डोळ्यासमोर जर का कुठलीही खेळपट्टी आणली तर त्याच्यावरती भरपूर गवत, भरपूर पाणी, भरपूर रोलिंग, तर ते फास्ट बॉलिंगला चांगलं विकेट ठरतं. परंतु त्याच विकेटवरचं गवत छाटून टाकलं, त्याच्यावरती पाणी कमी दिलं आणि रोलिंग कमी केलं तर माती मोकळी व्हायला पटकन सुरुवात होते आणि ते विकेट फिरकीला साथ देतं. मला वाटतं पहिल्या मॅचचा अनुभव लक्षात घेता भारतीय संघाला मदत व्हावी याच उद्देशाने ग्राउंड्समननी असं विकेट तयार केलं असेल की जे फिरकीला साथ देत असेल. म्हणून हा सामना पाच दिवस चालेल की नाही ही शंका आत्तापासून व्यक्त व्हायला लागली आहे, कारण इंग्लंडची रोटेशन पॉलिसी खूप विचित्र आहे. पहिल्या सामन्यानंतर अँडरसन खेळणार नव्हता, बटलर खेळणार नव्हता हे कन्फर्म होतं. आता जोफ्रा आर्चरचंही नाव त्याच्यात ॲड झालेलं आहे की जोफ्रा आर्चर, अँडरसन आणि ब्रॉ जोफ्रा आर्चर, अँडरसन आणि बटलर हे तीन प्रमुख खेळाडू हे पहिल्या टेस्ट मॅचमध्ये होते, जे दुसऱ्या टेस्ट मॅचमध्ये खेळणार नाही आहेत. याचा मोठा परिणाम इंग्लंड संघावरती होऊ शकतो, याचा चांगला फायदा भारतीय संघ घेऊ शकतं. त्याचं कारण पहिल्या मॅचमध्ये अँडरसननी काय बॉलिंग केली आपण सगळ्यांनी पाहिली, क्राफ्ट्समन, मास्टर क्राफ्ट्समन होता तो. आणि बटलर हा नेहमी सहा सात नंबरला बॅटिंगला येऊन जास्त धोका निर्माण करतो. त्यामुळे हे तीन प्रमुख खेळाडू नसल्याचा फायदा भारतीय संघाला नक्कीच घेता येईल. मला वाटतं भारतीय संघाच्या फलंदाजांपुढे पर्यायच नाही आहे. पहिले पाच बॅट्समनमध्ये बदल व्हायची शक्यता नाही. रोहित, शुभमन, पुजारा, ViratKohli, AjinkyaRahane ह्या बॅटिंग ऑर्डरमध्ये बदल होणार नाही. या पाच फलंदाजांना जबाबदारी घ्यायलाच लागेल मोठा धावफलक उभारायची, आणि ते सुद्धा खास करून पहिल्या इनिंगमध्ये, कारण पहिल्या इनिंगमध्ये भारतीय संघाने लीड घेतलं तर चित्र वेगळं दिसणार आहे हे मी आत्ताच सांगून ठेवतो.
त्यामुळे या पाच फलंदाजांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे. पंतनी त्याच्यामध्ये जर का धमाका केला तर तो बोनस धरला पाहिजे. त्यामुळे प्रमुख धावांची गंगाजळी ही या पाच बॅट्समनकडनं अपेक्षित आहे. पहिल्या सामन्यामध्ये AksharPatel फिट नव्हता आणि त्याचा सगळ्याचा परिणाम नदीम आणि सुंदरला खेळवण्यात झाला. आता गंमत अशी झाली आहे की नदीमचा परफॉर्मन्स एवढा चांगला नव्हता, परंतु वॉशिंग्टन सुंदरनी बॉलिंग चांगली टाकली नसली तरी बॅटिंगमध्ये पहिल्या इनिंगमध्ये सुंदर बॅटिंग केली. ऐंशीपेक्षा जास्त धावा त्यासुद्धा दडपणाखाली संघाला गरज असताना त्यांनी करून दाखवल्या. म्हणून भारतीय संघाच्या पहिल्या डावाला थोडंसं तरी बाळसं चढलं. त्यामुळे वॉशिंग्टन सुंदरला परत काढण्याचा द-, प्रकार हा होतोय की काय हे बघायला लागेल. पहिल्या मॅचमध्ये जर का AksharPatel फिट असता तर AksharPatel KuldeepYadav दोघं खेळणार होते. आता राहुल चहरचं सुद्धा नाव घेतलं जातंय की जो लेग स्पिनर आहे, त्यामुळे कुलदीपवरती परत न्याय अन्याय अन्याय होतो का त्याला न्याय मिळतो हे अजूनही कळलेलं नाहीये. भारतीय संघानं अकरा जणांमध्ये कोणाला स्थान देणार हे अजूनही गुलदस्त्यातच ठेवलेलं आहे.